हॅलो हॅलो दादा नमस्कार नमस्कार सकाळी तुम्हाला कॉल केला संध्याकाळी पैसे जमा झाले पैसे हा अक्षयनी पण के फोन केला होता फोन केला तू सकाळी आणि अक्षयला सांगले की त्याच्यावर मी त्यांना कळवलं की ते आता जे झालंय त्याच्यावर त्यांनी आता गणपती मध्ये त्यांनी स्पीड ब्रेकर पडले म्हणून म्हटलेलं आहे पण त्यांना काय फार काय तोपर्यंत करून नका पैसे सरवून टाका पैसे आले एक एक लाख रुपये आले एक लाख रुपये आले हा हा व्हेरी गुड काय नाव पेशंट शारदा शारदा ज्ञान श्वेतांबोळी आपलं काय नाव विशाल ज्ञाने मला तुम्ही कोणी प्रत्येकाने कॉन्टॅक्ट केला की मी डायरेक्ट थेट सीएमच्या ऑफिसशी बोलत असतो आणि वेळोवेळी त्याची काळजी घेत असतो चला मला आनंद या गोष्टीचा आहे की मी तुम्हाला या मुख्यमंत्री वैद्यकीय सेवेमध्ये एक लाख रुपये देऊ शकलो तुमच्या अडचणीमध्ये दादा मला या गोष्टीचा आनंद <laughs> हो जा हो आहे की मी आपल्या गाडीच्या पाठीमागन आपला माणूस हे नाव पाहतो त्याच्या आज खरोखर जाणीव झाली त्या गोष्टीचा मला आनंद आहे त्या नावाला जर नाही जागलो तर आपला माणूस या ना नाही नाही खरोखर ते कृतीत पण दिसून आला आज का आपला आपला माणूस खरोखर आपला माणूस आहे या माध्यमातून मी म्हणजे थोडस राजकारणाच्या याला बोलतो दोन मिनिटं वेळ आहे ना बोला बोला काय वाटत ह्या राजकारणाच्या पार्श्वभूमीत कधी तुमच्या सोबत कधी नाही सोबत पण आज खरोखर खरोखर खर जाणीव झाली कामदारकी साठी माणूस कोणत्या लेवलचा पाहिजे आणि कोण पाहिजे एक चुनूक मनाला लागून गेली एक पंधरा दिवस झाले दादा एक कामाचं माझं जे आईचा एक्सटेंड होऊन आज पंधरा दिवस होऊन गेलेत आणि मी त्याचा पाठपुरावा करतोय तर त्याच्यात ते एक क्युरी काढली तर मी ते सगळ्यांकडे प्रयत्न केले मी बोलण्याचे पण तुम्हाला फोन केले नंतर संध्याकाळपर्यंत पैसे जमा झाली जमा झाली मी त्यांना सकाळीच बोललो तुमचा फोन ठेव ठेवल्या छोट्याच्या छोट्याच्या साठी तुम्ही सर्वसामान्य माणसाची अडचण समजून घ्या आणि माझी जबाबदारी तुम्ही त्याला रिलीज करा हे तो योग्य पेशंट आहे पैसे रिलीज करून टाका थापू नका आणि त्यांनी सन्मान मान सन्मान दिला कसं असतं की मी या तालुक्यात गेले दोन हजार सहा पासून काम करतोय ना माझी भावना आहे की सर्वसामान्य माणसाने थेट माझ्याशी बोलून जी काही अडचण ती ना म्हणजे वेळ आणि तो जो तो काळ आहे तो कमी होतो एखादा माणूस जर नाही लवकर आला आपल्याकडे तर मग ते वेळ निघून ना मग त्याच्यात सुद्धा अडचणीमध्ये वाढ होते बरोबर मी निश्चितपणे आपल्या सदैव सगळ्यांबरोबर काळजी करून नकाळजी घ्या येस यस चला ओके जय शिवराय जय शिवराय